हॅलो, नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग. कशात सगळे? मजेत ना? आता आमची बघा सकाळ झालेली आहे, चहा वगैरे घेतोय आम्ही. आणि सकाळ सकाळी अनामिका आली आहे जवळ आणि बघा ती काय करून घेते, असं अंजारून गोंजारून घेते बघा स्वतःला कसं मस्त. तिला पण मला असं वाटतं छान वाटतंय, झोपेतून उठून आली आहे माझ्याजवळ आणि बघा काय चालू आहे तिचं. <laughs> अनामिका काय ग, काय करतेस? हे अनामिका इकडे बघ, वरती बघ, बरं वाटतंय तुला? हां, बरं वाटतंय. इकडे बघ, कॅमेऱ्यामध्ये बघ पिलू, काय ग कॅमेऱ्यामध्ये बघ, वरती बघ. छे बघा, बघतच नाहीये ती. <laughs> किती छान रमली आहे. आणि इकडे बघा केळ्याची भाजी बनवते मी, खूप दिवस झाली बनवली पण नव्हती. आणि तिकडे चेतन लादी पण पुसतोय, म्हणाला की मला वेळ पण खूप आहे आज आणि लवकर उठलो होतो ना, तर म्हणाला मी पुसतो आज लादी, म्हणजे तुला पण तेवढं काम बरं पडेल. काय करतो चेतन, शूटिंग करतोयस?
शूटिंग करतोय.
चपात्या करतोय तो.
झाला आता डबा रेडी ना?
झालं झालं डबा रेडी. चल आवर हे बघ, चहा पण.
चहा पण झाला कळलंय.
हो ते
माझी पण आता पूजा वगैरे आटपली.
जरा पटकन आता डबा वगैरे भरून देते तुला, उशीर झालाय, चल आवर लवकर.
हो.
हे बघा आमचं काय चालू आहे. इकडे अशा अनामिका बिया खाते, हो ना पिल्लू? आणि मी इकडे अशा बिया ज्या चांगल्या आहेत त्या ठेवते अनामिकासाठी. आणि हे बघा टरफल आहेत ती अशी काढते बाजूला. 2-3 दिवसातून एकदा करते मी हे, म्हणजे कसं ती खाते त्या पण त्याच्यातच असतात आणि चांगल्या पण जातात, वेस्ट होतील ना म्हणून. हे बघा एवढ्या मिळाल्यात आता मला. परत ह्याच्यामध्ये दिल्या मी तिला अजून खायला. ते बघ अशी खाते बघा. शनो आवडलं ना पिल्लू तुला? हो. <laughs> हे घे खा घे. बघ अशी आवडीन खाते. खा हा पिल्लू खा. हा हा भूक लागली तुला? <laughs> भूक लागली तुला? हं? <laughs> अनामिकाला भूक लागली आहे बघा. इकडे बघा रांगोळी काढते मी साधीशी, पण इकडे बघा अनामिका बघा काय करते, बघा काय चालू आहे तिचं. सगळ्यांना हे ओढते आहे, मला काहीच करायला देत नाही बघा. हे बघा काय करते शोन तू, काय करते पिलू, काय करते? सगळं माझं काम चालू आहे, आवरणं वगैरे. आणि चेतन पण आता कामावरून आलेला आहे. आज दिवसभर मला काही ब्लॉग बनवता आलाच नाही, कारण की खूप सगळी कामं होती आणि मग त्याच्यामध्ये राहून गेलं ब्लॉग करणं. <clears throat> अनामिका पण खूप त्रास देते हल्ली मला दिवसाची, अजिबात हे करत नाही, म्हणजे पायाखाली सारखं घेऊनच राहा घेऊनच राहा असंच असतं तिचं. आणि आता जेवण पण मला करायचं आहे. आता चहा वगैरे झाला. आज चेतन माझ्यासाठी वडापाव घेऊन आला होता खायला, तर तो मी खाल्ला. आणि त्याचं असं तिकडे हे चाललंय, दिवाबत्ती वगैरे करतोय. ही बघा काहीतरी बोलते तुमच्यासोबत. काय बोलते का पिल्लू? हां काय बोलतेस तू? हां काय बोलतेस? हां काहीतरी बोलते कॅमेरामध्ये. हो हो हो, बोल बोल बोल, घे तू बोल. बोल ना. हां हां बोल ना. हो हो हो, काहीतरी बोलते ना. हो हो, खूप हुशार झाली आमची अनामिका. आमची अनामिका तर एवढी हुशार झाली ना, काय विचारूच नका. हल्ली तर खूपच हे करते. आधी खूप शांत होती आणि असं वाटलं पण नव्हतं आम्हाला की म्हणजे ही एवढी मस्ती करेल किंवा आमच्या जवळ येईल, असं कधीच नव्हतं वाटलं. बघा बोलते काहीतरी. हो, आणि आता जरा मी रील्स वगैरे बनवते, बनवून घेते. आणि इकडे बघा काय, अरे काय सोसायटीमध्ये काय करतोयस काय तू? हां, एवढं नको हे करू, जा कमी कर, कमी कर, कॉक तरी बंद कर गॅस ह्याचा. हे बघा चेतनने कशी आग लावली आहे, हे बघा, हे बघा, हे बघा काय केलंय चेतनने बघा.
धूप दाखवते. अनामिका, तुला शिक्षा देणार मी.
जरा पाणी मार ना त्याच्यावरती, कुठेतरी जाईल.
माझ्या पायावर शिकलीस तू.
एवढं नकोच करू. हा
झालंय कमी आता? ते काय कमी झालं नाही.
चला आता मी सुद्धा थोडं रील्स वगैरे बनवून घेते. आणि हिला जर आता खाली ठेवते पिंजऱ्याच्या वरती वगैरे, बघूया राहते काय. राहिली तर खूप चांगलंच आहे, पण असंच घेऊन राहायला सांगते सारखं. बघा अजिबात ती राहत नाही खाली. आणि जेवण पण करायचं आहे मला, जेवणाचं पण बघते आता काहीतरी. जरा हे बघा असे मी मूग असतात ना ते भिजत घातले होते बघा, त्यांना आता असे मोड आले ते बघा छान असे. खाणार आहेस पिल्लू? खाते तू? तर आता ते मी की याची आमटी वगैरे बनवते, म्हणजे बस होतील तेवढे आमटीसाठी, बरोबर आहेत ना, कारण की जास्त पण हे नाही आहेत. <laughs> असे तर जास्त आलं दूर. चला पिल्लू आता तू खाली राहा. हां राहशील ना? अनामिकाला तर सांगते मी खाली राहा, कारण मला थोडंसं काहीतरी करू दे काम सुद्धा. दिवसभर तुला घेऊन मला नाही राहता येणार पिल्लू. हां तिला एवढा लळा लागलाय ना काय विचारूच नका ना. बघा कशी बघते बघा, आणि राहते पण तिला असं पाहिजे कॅमेरा, मोबाईल. दिवसभर माझा मोबाईल तिच्याकडेच असतो माहिती आहे का, सारखं काय करते काय माहिती, मोबाईलसोबत बोलत राहते, खेळत राहते, असं चालू असतं तिचं. हे बघा चेतनने किती दूर केलं आहे बघा सगळीकडे. त्याचं हे चालू आहे संध्याकाळचं पूजा करतोय जरा, हे निरंजन वगैरे लावलं.
ओम नमः शिवाय.
<clears throat> आणि इकडे बघा माझं किचन वगैरे सगळं सावरायचं आहे ना.
धूप दाखव. घाबरी पवित्र पात्र तया आठविता महापुण्यराशी.
आता जेवण वगैरे झालं की सावरेन. आता जरा चहा वगैरे घेतली आम्ही.
नमस्कार.
कुठे बसली? कुठे बसली सोनू माझी? हां काय ग कुठे बसलीस? चेतनचं चालू आहे इकडे असं. <laughs> चेतनला पण थोडं खोकला लागतं.
म्हणजे कापूर चांगला भेटला नाही ना?
बरं वाटतंय का चेतन?
नाही थोडं.
मंडळी झालं आता माझं जेवण वगैरे. हे बघा आमटी वगैरे पण बनवून झाली आहे आणि मस्त अशी, जास्त नाही बनवली, थोडीच बनवली आहे बघा. मग अशी तुम्हाला दाखवली ना मी, हे बघा अशी थोडीशीच बनवली आहे, कारण का मग ती उरते. आणि इकडे भात तसा लावलाय कुकरला आणि भाजी वगैरे आहे, सगळं जेवण आहे. त्यामुळे काय आता आमटी आणि भातच केलं, भाजी चपाती आहे, त्यामुळे म्हटलं <laughs> उगाच म्हणा ते करून पण उरतं आणि मग ते खाणार कोण, असं होतं आमच्याकडे. आणि पाणी आलंय ते बघा सगळं कसं, हे बघा पाणी वगैरे भरायचं चालू आहे. हे बघा लादी पुसली आहे सकाळी, पण तरी पण बघा आता पाणी वगैरे असं हे झालं ना की परत मग ते हेच होतं.
हॅलो मंडळी, आम्ही आता जेवायला बसलेलो आणि माझं आता लवकर जेवण झालंय. नेहमी ममताचं लवकर होतं, आज माझं झालंय. आणि अजून ममता बघा जेवतेच आहे.
काय करतोय?
झालं जेवण? काय का झालं का जेवण?
झालं ना. आज मला थोडा उशीर झाला आणि चेतनचं बघा लवकर झालंय. नाही, चेतनला जरा खोकला वगैरे आणि त्याच्यामुळे होत जमत नाही ना जेवायला, म्हणून जरा चेतन लवकर लवकर आवरलं, जास्त नाही जेवला वाटतं आज तो.
हो, जरा बरं नाही वाटत म्हणून मी जास्त. हो. नाही.
ना? अगं मी चपाती पण राहिली तशीच. हा हो, मी तो विसरले मी.
ना. जाऊ दे आता, राहू दे.
आता उद्या मग खायची, हा गरम करून खावी लागेल आपल्याला.
हो. मंडळी, आत्ताच आमचं जेवण झालं आणि मी बघा इथे करतोय, कामं चालू आहेत माझी. रोज दर महिन्याला असं असतं काम आणि एका दिवसात नाही होत, 3-4 दिवस करावंच लागतं.
आवाज खूपच बसलाय चेतन तुझा. हा मग गरम पाणी जरा काय वाफ वाफ वगैरे.
हो, खूपच बसलाय ना. आणि हे बघा ममता काय करताय बघा.
भाजी साफ करते
हो, घेताना. आणि अनामिका बघा. शने काय खातेस तू?
ती. मी भाजी साफ करते, ती मदत करते मला. अजून काय करणार तुला?
खायला ना.
हो.
<laughs> काय पालकची भाजी करणार?
जेवण झालं आता, आवरली भांडी वगैरे आणि हे जरा उद्याची तयारी करून ठेवते, कारण सकाळी गडबड होते, तेवढा वेळ नाही मिळत ना. उद्या उद्या चेतनला पालकची भाजी जरा डब्यात चालेल ना?
उद्या पालकची भाजी करणार हो ना?
खाशील ना?
हो, मग काय छान असतं.
काय घालू? चण्याची डाळ नाही घालत, नुसत्या पालकची करू? हा, कारण कालच घातली होती चण्याची डाळ, किंवा बटाटा वगैरे घालते.
<coughs> चालेल ना.
पालक खाऊन असतो शरीरासाठी.
मी पण आता जरा गरम पाणी घेतो, माझा घसा खूप बसल्यासारखा झालाय.
खूपच बसलाय हो.
<coughs> जरा काम आटपतो नाही.
किंवा वाफ तरी घे चेतन तू जरा.
हो चालेल, वाफ घेतो मी.
तेच कर आणि लवकर आवर घ्या.
हो चालेल.
चला मंडळी, हा आता ब्लॉग मी इकडे सेंड करते आहे. जर माझा तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि कोण नवीन असतील माझ्या चॅनलवर तर त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye, take care.
Mamta and Anamika, ममताच्या चॅनलचं नाव आहे. कोण नवीन असेल त्यांनी सबस्क्राईब करा. आणि माझं चॅनल आहे कोकणी.चेतन, त्याला पण सबस्क्राईब करा कोणी नवीन असतील तर.
हो,
आणि चला मंडळी, बाय सर्वांना. अनामिकाकडून पण बाय. ती बघा आतमध्ये पळते.
गुड नाईट, काळजी घ्या.
Good night.